शेअर मार्केटच्या नावाखाली तरुणाची सात लाखांची फसवणूक झाल्याप्रकरणी नगर शहरातील नगर शहरातील दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीवर दरमहा पाच टक्के परतावा देण्याचा आमिष दाखवून भिंगार परिसरातील एका तरुणाची तब्बल सात लाख दहा हजार रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार उघड झालाय. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात प्रशांत गवळी, ज्योती गवळी, प्रकाश मांगपे यांच्यासह पुणे व अहिल्यानगर शहरातील दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जून दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीत संशयित आरोपींनी संगनमत करून शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास दरमहा निश्चित परतावा देण्याचा आमिष दाखवलं. आरोपींनी फिर्यादीचा विश्वास संपादित करत त्यांच्याकडून रोख रक्कम, ऑनलाईन व्यवहार तसेच आर टी जी एसद्वारे लाखो रुपये स्वीकारले. मात्र मात्र गुंतवणुकीची मुदत संपल्यानंतरही न परतावा देण्यात आला, न मुद्दल रक्कम परत देण्यात आली. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर संबंधित तरुणाने भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीची दखल घेत पोलिसांनी संबंधित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मुलगीर हे करतायत. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahilyanagar.